कटापूरचे ग्रामदैवत श्री भैरवनाथ यात्रेनिमित्त भव्यदिव्य बैलगाडा शर्यत भैरवनाथ केसरी दोन हजार चोवीस स्थळ मुक्काम पोस्ट कटापूर, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा या ठिकाणी होणार आहे. या मैदानाची तारीख आहे मित्रांनो रविवार दिनांक पाच पाच दोन हजार चोवीस सकाळी नऊ वाजता हे मैदान पाच मेला भरवण्यात येणार आहे. भव्य असं ओपन बैलगाड्या शर्यतीचं मैदान कटापूरकरांनी आयोजित केलेलं आहे. या मैदानाचे बक्षिसाचे स्वरूप आहे प्रथम क्रमांकासाठी एकसष्ट हजार रुपये व मानाची ढाल, द्वितीय क्रमांकासाठी एक्केचाळीस हजार रुपये व मानाची ढाल, तृतीय क्रमांकासाठी एकतीस हजार रुपये व मानाची ढाल, चतुर्थ क्रमांकासाठी एकवीस हजार रुपये व मानाची ढाल, पंचम क्रमांक अकरा हजार रुपये व मानाची ढाल, षष्टम षष्टम क्रमांकासाठी नऊ हजार रुपये व मानाची ढाल आणि सातव्या क्रमांकासाठी सात हजार रुपये व मानाची ढाल अशा प्रकारची भव्य अशा बक्षिसाचं स्वरूप या मैदानामध्ये ठेवण्यात आलेलं आहे. आणि या मित्राचे लाईव्ह प्रक्षेपण तुम्हाला पी थ्री या यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आता आपल्या मेन मुद्द्याकडे वळूयात. मित्रांनो, या मैदानाचं प्रमुख आकर्षण असणार आहे भारत केसरीचा मानकरी मथुर, ज्या बैलाने आपल्या पळाच्या जोरावर पूर्ण बिनजोड क्षेत्रामध्ये अधिराज्य गाजवला असा बिनजोडचा बादशाह मथुर हा या मैदानाचा प्रमुख आकर्षण म्हणून उपस्थित राहणार आहे. तर मित्रांनो, हे जय कटापूरकरांचं मैदान तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा येथे पाच मे रोजी भरवण्यात आलेलं आहे. या मैदानामध्ये तुमचा आमचा सर्वांचा भारत केसरीचा मानकरी मथुर, बिनजोडचा बादशाह मथुर हा शंभर टक्के मित्रांनो या मैदानावर येणार आहे. तुम्हाला जर मथुरला पाहायचं असेल तर तुम्ही या मैदानावरती नक्की या. धन्यवाद. तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपला चॅनल bailgadashryat नादघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.